वा, काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आण विठोबाच्या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय. देवाला फक्त भाव लागतो. तुम्हाला खरं वाटत नसेल तर पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, तुका म्हणे आण विठोबाची. देवाला फक्त भाव लागतं, भावाच्या व्यतिरिक्त देवाला काही लागत नाही. कारण का, देव भुलला भावासी, सांडोनिया वैकुंठाशी, तोवर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. देवाला फक्त भाव लागतं. देवाला आपण आपलं चित्त द्या, तो भगवान परमात्मा वित्त देईल. देवाला आपलं मन द्या, तो देव आपला धन देईल. देवाला दुसरं काहीच लागत नाही. भावनेनं भगवान परमात्माला आकळता येतं. भावबळे आकळे एरवी न कळे. देव फक्त भावनेनं आपलासा होतो, दुसरं देवाला काही लागत नाही. देवा भक्ताच्या अंतकरणामधला भाव बघतो. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. ज्या भगवान परमात्मा, ज्या भक्ताने भगवान परमात्माला भाव दिलं, भक्ती दिले, त्याच्यासाठी भगवान परमात्मा मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. भगवान परमात्मा फक्त भाव बघतो. द्रौपदी मातेनं भगवान परमात्माच्या भक्तीसाठी काय दिलं होतं म्हणाल तर एकदा काय झालं, देवाच्या बोटाला काहीतरी लागलं, रक्त निघत होतं. भगवान परमात्मा सुभद्रेच्या दारात गेले आणि सुभद्रेला हाक मारली, सुभद्रा माझ्या बोटाला काहीतरी लागलं, एक चिंदी दे बांधायला, पट्टी पाहिजे. सुभद्रा इकडे तिकडे शोधू लागल्या, पण चिठ्ठी काही आपली चिंदी काही सापडत ना, बरं का. मग तिथून देव गेले आणि द्रौपदीला हाक मारली, द्रौपदी माझ्या बोटाला काहीतरी लागलं, रक्त निघतं, काहीतरी चिंदी बांधायला दे. द्रौपदी इकडे तिकडे शोधली नाही बरं का, डायरेक्ट भरजरीत अंगावरचं पितांबर फाडला आणि देवाच्या बोटाला पट्टी बांधून दिली बरं का. आणि बांधल्यानंतर देव म्हणू लागले, अगं द्रौपदी तुला काही माहित आहे का नाही, जोपर्यंत बाईचा मालक जिवंत आहे तोपर्यंत बाईनं पदराकडून साडी फाडू नये. तेव्हा द्रौपदीनं फार गोड उत्तर दिलं, लक्ष देऊन ऐका. द्रौपदी म्हणते, देवा मला चांगलाच माहित आहे, जोपर्यंत बाईचा मालक जिवंत आहे तोपर्यंत बाईनं पदराकडून साडी फाडू नये. मला माहित असताना मी साडी फाडली, याचं कारण देवा माझ्या कपाळावरचं कुंकू किती दिवस ठेवायचं हे तुमच्या हातात आहे, म्हणून तुमच्यासाठी मी साडी फाडली. देवा साडीच काय, काळजाची चिंदी जरी मागितलात ना देवा तर मी फाडून द्यायला तयार आहे. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला याने मानली बहीण, परी मला याने मानली बहीण, काळजाची चिंदी देईन फाडून, काळजाची चिंदी देईन फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भरजरीत पितांबर दिला फाडून, भरजरीत पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भगवान परमात्मा भक्ताचा भाव पाहतो. द्रौपदीच्या अंतःकरणामध्ये भाव होता, भक्ती होती, म्हणून भगवान परमात्म्यासाठी एवढी चिंदी फाडून दिलं. पण देवाने द्रौपदी मातेला काय दिलं म्हणाल तर स्वतः वस्त्राचंच रूप धारण केलं आणि स्वतः वस्त्राचं रूप धारण करून द्रौपदी मातेच्या लज्जेचं रक्षण केलं. असा हा भगवान परमात्मा आपल्या भक्ताच्या मागे पुढे उभा राहून सांभाळ करत असतो. आतापर्यंत ज्या ज्या भक्ताने देवाचं नामचिंतन केले, जे भक्त शरण गेले, त्या भक्तासाठी भगवान परमात्मा स्वतः या ठिकाणी अनंत अवतार घेऊन त्या त्या भक्ताचं रक्षण केलं. म्हणून भगवान परमात्माची शरणागती करा, भगवान परमात्माचं भजन करा. भगवंताच्या भजनाबरोबरच आपण माणूस म्हणून जन्माला आलो. माणसाचा खरा धर्म आहे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. होईल तेवढं चांगलं काम करा. या हाताने कुणाचं चांगलं करता आलं तर करा, किमान त्याचं वाईट तरी करू नका. या हाताने कुणाच्या घरी प्रकाश लावता आला तर लावा, किमान त्याच्या घरी अंधार तरी करू नका. या हाताने कुणाच्या वाटेवर फुले टाकता येतील तर टाका, किमान त्याच्या घरा वाटेवर काटे तरी टाकू नका. होईल तेवढं चांगलं काम करा. तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार. गावाला भंडारा करणं होत नसेल, वारकऱ्याची पंगत तरी घ्या. पंगत करणं होत नसेल, चहा पाण्याची फराळाची व्यवस्था तरी करा. एवढं बी करणं होत नसेल, करणाऱ्याच्या आडवं तरी येऊ नका. काही काही लोक स्वतःही करत नाही, दुसऱ्याला करू देत नाहीत आणि म्हणतात मांजर आडवी गेल तर काम होत नाही. कोण म्हणते मांजर आडवी गेल तर काम होत नाही म्हणून? 100 मांजरी आडवी जाऊ द्या, गॅरंटीने काम होईल. 100 मांजरी आडवी जाऊ द्या, गॅरंटीने काम होईल. पण गावातला एक माणूस जर आडवा आला, गावचा सप्ताच बंद पडतो. मांजरापेक्षा विषारी माणसं जीवन जगत आहेत. म्हणून दादा हो, माणसाने माणसाशी माणुसकीने वागा. काय मागायचं आहे तर भगवान परमात्माकडे मागा. देण्यासाठी प्रत्यक्ष भगवान परमात्मा आहे तुमच्या पाठीशी उभा. म्हणून होईल तेवढं चांगलं काम करा. भगवंताच्या सेवेबरोबर ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला त्या आई वडिलांची सेवा करा. मातृदेव भव, पितृदेव भव. आई वडिलांची सेवा म्हणजे एक प्रकारची भगवंताची सेवा आहे. पुंडलिकरायाने काय केलं? आई वडिलांची सेवा केले. जगाच्या मालकाला विठेवर समान पाय ठेवून उभा टाकायला लावले आणि देवाकडे वरदान मागितलं, देवा मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावणी. देवा, जो कोणी तुमच्या दर्शनाला येईल त्याचं दर्शन हेळा मात्र तय होय मुक्ते, मुक्ती प्रदान करून दे, असं वर पुंडलिकरायांनी मागितलं. कुणाच्या बळावर? आई वडिलांच्या सेवेच्या बळावर. पैशाने सगळं काही मिळेल, पण आई वडिलांचं प्रेम मात्र कोण्या मार्केटमध्ये विकत मिळणार नाही. पैसों से खाना मिलता है लेकिन भूख नहीं मिलती, पैसों से बिस्तर मिलता है लेकिन नींद नहीं मिलती, पैसों से बंगला गाड़ी सब कुछ मिलता है भाइयों, लेकिन माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते. म्हणून आई वडिलांची सेवा करा. आईसारखं प्रेमळ दैवत दुसरं कोणतं नाही महाराज, बरं का. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई वडिलांचे आपल्याला अगणित उपकार आहेत, म्हणून त्या आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांच्या सेवेबरोबर ज्या पवित्र पावन देशामध्ये आपला जन्म झाला आहे, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, याच देशामध्ये थोर संत जन्माला आले, याच देशामध्ये शूर वीर जन्माला आले, याच देशामध्ये तुम्ही आम्ही जन्मलो, याचं भान ठेवा. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा आहे, याचं भान जरासं ठेवा. व्यसनापासून दूर राहा, स्त्री भ्रूण हत्या थांबवा, मुलींना कमी समजू नका, मुलीला जगवा मुलाच्या समान, वाचवा मुलीचा प्राण. स्त्री हीच आहे भारतीय संस्कृतीची शान, स्त्रीच्याच पोटी जन्माला ती श्रीकृष्ण भगवान. म्हणून ज्या ज्या घरामध्ये नारीचा सन्मान होते त्या घरामध्ये 33 कोटी देव नांदायला येतात. ज्या घरामध्ये नारीचा अपमान होते त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच राहत नाही. म्हणून यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. नारीचा सन्मान करायचे का. त्याचबरोबर जे काही वीर जवान आपल्या संसाराची पर्वा न करता, घरादाराची पर्वा न करता या भारत मातेसाठी अहोरात्र लढतात. म्हणून दररोज होताना दोन माणसाची आठवण जरूर करा. पहिला म्हणजे शेतकरी राजा. शेतकरी कष्ट करतो, धान्य पिकवतो, म्हणून आपण 3 टाइम जेवण करतो. जर शेतकरी कष्ट नाही केलं तर आपण काय बंडल खालो असतो का? म्हणून उपकार त्या शेतकऱ्याचे आहेत. आणि दुसरे उपकार म्हणजे सीमेवर लढणारा वीर जवान. जय जवान जय किसानचा नारा कधी विसरू नका. कारण का देशासाठी प्राणार्पण केले बहु उपकार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार, हातामध्ये घेऊन ढाल आणि तलवार, हातामध्ये ढाल आणि तलवार घेऊन अहोरात्र भारत मातेची सेवा करतात.
हर कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तू मेरा धर्मा, तू मेरा धर्मा, तू ही मेरा अभिमान. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे कुर्बान है. हम जिएंगे मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. असा स्वाभिमान आपल्या देशाबद्दल, धर्माबद्दल ठेवा. जगायचं असेल तर भारत मातेसाठी जगा, मरायचं असेल तर भारत मातेसाठी मरा. पण आजकालची पोरं इकडं तिकडं भटकतात, नको तिथं प्रेम करतात, प्रेम भंग झालं की मग आत्महत्या करतात. बाबा रे, शेमड्या पोरीसाठी जीव देण्यापेक्षा, शेमड्या पोरीसाठी जीव देण्यापेक्षा या भारत मातेसाठी मरा, तुमचा चौकामध्ये पुतळा उभा केला जाईल. जगायचं असेल तर भारत मातेसाठी जगा, काहीतरी नावलौकिक करा. मरावे परी कीर्तरूपे उरावे. काहीतरी चांगलं नाव पाठीमागे राहण्यासाठी चांगलं कर्म करावं लागेल. आज आपण बघतो छत्रपती शिवाजीराजांचं नाव घेतल्याबरोबर प्रत्येकाच्या अंगाला शहार येतो का? त्यांचं कार्यच तसं होतं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे रयतेचे राजे. छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये घ्या. डोळ्याला दिसणारी परस्त्री तुमची बहीण असेल, डोळ्याला दिसणारी परस्त्री तुमची आई असेल, असा एक राजा होऊन गेला ज्यांनी सर्व शिवभक्तांना एक आदर्श देऊन गेला. जगामध्ये भरपूर राजे झाले, पण छत्रपती शिवाजी राजांसारखा राजा झाला नाही आणि होणार नाही. कोणत्या राजाने तुपाने महादेवाचा अभिषेक केला असेल, कोणत्या राजाने पंचामृतानी महादेवाचा अभिषेक केला असेल, कोणत्या राजाने अनेक पदार्थांनी अभिषेक केला असेल, पण असा एक राजा होऊन गेला ज्यांनी स्वतःच्या रक्ताने महादेवाचा अभिषेक केलेला आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. नुसतं किल्ल्याच्या दगडावर नाही, तर प्रत्येकाच्या मनामनामध्ये राजांचं नाव कोरलेलं आहे. कारण का 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी मंदिर उभा केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. काय गुणवर्णन करावं त्या राजाचं. शिवरायांचे गुणवर्णन किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती. कल्याण खजिन्याचा लुटला एक माल, तरुणीला भली रूपाची खान, मानुनी तिला माते समान, परस्त्रीचा या केला बहुमान. असा शिवराय चारित्र्यवान, असा शिवराय चारित्र्यवान. हिंदवी राजस्थान शूर शिवबान, मोठ्या हिमतीनं, मोठ्या हिमतीनं. हिंदवी राजस्थान शूर शिवबान, मोठ्या हिमतीनं, मोठ्या हिमतीनं. राजाभिषेक समारंभ खास केला एक विधी रायगड किल्ल्यास. ऐका शिवशाही देशासाठी पाच प्राण आम्ही पणास लावावे. शिवरायाचे गुणगान आम्ही सर्व भावे गावे. शिवरायाच्या रायगडांच्या समाधीच्या रचे. भगवा झेंडा फडफडतो हा याची ठेवा प्रेते. जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की वंदे, वंदे, हर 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 हर, भारत माता की, भारत माता की. असा स्वाभिमान देशाबद्दल, धर्माबद्दल, छत्रपती शिवाजी राजांबद्दल ठेवून त्यांचा आदर्श जीवनामध्ये घेऊन आपल्या या मानवी जन्माचं काहीतरी सार्थक करून घ्या. जीवनामध्ये कोणती का होईना सेवा फार महत्वाची आहे. देश सेवा, राष्ट्रसेवा, गोमातेची सेवा, आई वडिलांची सेवा, समाजसेवा, कोणती का होईना सेवा करा. ज्याची खरी सेवा त्याच्या भय नाही जीवा. निर्भीडपणे जीवन जगण्यासाठी सेवा फार महत्वाची आहे. ती सेवा प्रत्येकाने करावी. जाता जाता सर्वांना नम्रतेची विनंती आहे. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नोहे तुझा. शिष्याने गुरुची सेवा करा, मुलाने आईवडिलांची सेवा करा आणि पत्नीनं आपल्या पतीची सेवा करा. महिला मंडळ, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. देवावर जर सत्ता घालायची असेल तर मालकाची सेवा करा. आदिशक्ती अनुसया मातेनं काय केलं होतं? पती सेवेच्या सामर्थ्यावर 3 देवाला 6 महिन्याची बाळक केल्या. एवढं सामर्थ्य कशामध्ये होतं? तर पतिव्रता धर्माचं पालन केल्यामुळं. म्हणून पतीची सेवा करून या स्त्री जन्माचं सार्थक करून घ्या. अशा प्रकारे आपल्या पुण्य पावनभूमी मेंढका या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सेवा करायची संधी मला दिली, त्याबद्दल समस्त गावकऱ्यांचे, भाविक भक्तांचे मनापासून आभार व्यक्त करते. उपस्थित नामांकित गायक वृंद, एक से बढ़कर एक रती महारथी, त्यांचा सुंदर आवाज आहे. आवाज ऐकून मंत्रमुग्ध व्हावा असे आमचे हरिभक्तपरायण संतोष महाराज, हरिभक्तपरायण गंगाधर महाराज, मृदंगाचार्य मृदंगाचे महामेरू वैभव महाराज, सुंदर सर्वांनी साथ दिली. बाकी गायक
साहेब साळवाडी
नाव साहेबराव महाराज असतील, बाकी सर्व टाळकरी, गायक वृंद, विनेकरी, आदरणीय चोपदार, सगळ्यांचं नाव घेणं काही शक्य नाही. ज्यांची नावं घेतले ते देव, ज्यांची नावं घ्यायचे राहील ते सगळे महादेव. सर्वांना मनापासून अभिनंदन. सर्वांनी शांत चित्ताने सेवा केली. जाता जाता सर्वांना नम्रतेची विनंती आहे, माझ्या कीर्तनातून जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते घरी घेऊन जा. काही चुकलं असेल आपलीच मुलगी आपली ताई समजून मोठ्या अंतकराने माफ करा. चांगलं चांगलं आहे ते घरी घेऊन जा, जे वाईट आहे ते इथे टाकून जा. माय महिला मंडळ, एका गावामध्ये असं सांगितलं, जे चांगलं आहे ते घरी घेऊन जा, वाईट आहे ते टाकून जा. एका बाईनं काय केली माहिती का? चांगल्या चपल्या घरला घेऊन गेली, तुटक्या चपल्या टाकून गेली. असं काही करू नका. जे चांगलं आहे ते भगवंताने दिलेली बुद्धी आहे, माझ्या गुरुचा आशीर्वाद पाठीशी आहे बरं का. सर्वांनी छान चित्ताने सेवा श्रवण केली, सर्वांचा आभार मी मनापासून व्यक्त करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाकाराची प्राण म्हणजे सिस्टीम आहे बरं का. कलाकार किती मोठा असू द्या, गायक किती मोठा असू द्या, वादक किती मोठा असू द्या, कीर्तनकार किती मोठा असू द्या, साऊंड सिस्टम व्यवस्थित असेल तरच कार्यक्रम व्यवस्थित होते. अप्रतिम अशी सिस्टम भाऊची आहे. काय नाव सिस्टीमचं?
उमेश.
उमेश साऊंड सिस्टीम. हा आवाज कोणाचा म्हटलं तर साऊंड सिस्टम वाल्या भाऊच्या सिस्टमचा आहे. त्यांच्यासाठी आता जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करून झालेली कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.